कविता सादर कर.
राजे तुम्ही होता तेव्हा हे माझ्या कवितेचं शीर्षक आहे. राजे तुम्ही होता तेव्हा, राजे तुम्ही होता तेव्हा सारं काही होतं. राजे तुम्ही होता तेव्हा सारं काही होतं. मावळ्यांना जगण्याचं बळ नवं येत होतं. मावळ्यांना जगण्याचं बळ नवं येत होतं. राजे आता सारं काही विरून गेले. राजे आता सारं काही विरून गेले. तहानलेला जीव आता फक्त पाणी शोधत राहिलाय. तहानलेला जीव आता फक्त पाणी शोधत राहिलाय. राजे तुम्ही होता तेव्हा, राजे तुम्ही होता तेव्हा उत्साह होता हो जगण्याचा. राजे तुम्ही होता तेव्हा उत्साह होता हो जगण्याचा. घाव घेता येत होता तेव्हा तलवारीचा. राजे आता माणूस माणसाला बुडवत आहे. राजे आता माणूस माणसाला बुडवत आहे. तलवार सोडा हो शब्दानच वार करत आहे. तलवार सोडा हो शब्दानच वार करत आहे. राजे तुम्ही होता तेव्हा, राजे तुम्ही होता तेव्हा या आया बहिणी होत्या सुखात. राजे तुम्ही होता तेव्हा या आया बहिणी होत्या हो सुखात. तुमची शिकवणच तशी परस्त्री माते समान. राजे आता या आया बहिणींची अब्रू म्हणजे एक खेळ झालाय. राजे आता या आया बहिणींची अब्रू म्हणजे एक खेळ झालाय. राजे काय सांगू, राजे सारं काही बदललंय. राजे तुम्ही होता तेव्हा सारं काही होतं. तुम्ही जात पात कधी मांडलीच नव्हती हो. राजे राजे आता याच जातीपातीवरून जळत आहेत घरं. राजे आता याच जातीपातीवरून जळत आहेत घरं. तुम्हीच सांगा राजे आता जगायचं कसं. तुम्हीच सांगा राजे आता जगायचं कसं. राजे तुमचा गनिमी कावा आज राहिलाय फक्त पुस्तकात. राजे तुमचा गनिमी कावा आज राहिलाय फक्त पुस्तकात. कारण राजे मी छत्रपतींचा मावळा म्हणणारेच. कारण राजे मी छत्रपतींचा मावळा म्हणणारेच लढत आहेत एकमेकांत, लढत आहेत एकमेकांत. धन्यवाद.